मित्रांनो, मी विक्रांत ढवळे, पुन्हा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता आहे माळेगाव बुद्रुकमध्ये. व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे काय की सर्वजण टू व्हीलर्स वापरता, ॲक्टिवा म्हणा, त्यानंतर आपल्या स्प्लेंडर गाड्या, फॅशन, अनेक प्रकार तुम्ही गाड्या वापरत असाल, पण सर्व्हिसिंग कुठं करायची? मित्रांनो, काळजी करू नका. माळेगावमध्ये आल्यानंतर आयुर बाजारच्या शेजारीच भारत ऑटो वर्क्स या वर्कशॉप आहे. एक छोटंसं वर्कशॉप आहे, पण काम खूप मोठं आहे. मी 9 वाजल्यापासून आता 12:30 1 वाजली तर मी इथं थांबलोय. कारण का तर माझ्या पाठीमागे बघू शकता, ही माझी ऍक्टिवा गाडी आहे, त्यासाठी. आपल्या शेजारी, नमस्कार, तुमचं नाव?
रोहित सोनवणे.
बरं, आज तुम्ही गाडी सर्व्हिसिंग करता, तुमचं काम खरंच खूप चांगलं आहे. तर काय सांगताल तुम्ही आज आमचे बारामतीकर, माळेगावकर बघत आहे, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगताल?
त्यांना मी एवढंच निरोप देऊ शकतो की माझ्यापाशी खात्रीशीर कामं होतात. ते एवढ्या लांबून येतात माझ्याकडं, त्याचा अभिमान आहे मला कामाचा, म्हणजे माझ्या कामाचा तर अभिमान वाटतोय मला.
नाही, खरंच.
तुम्ही पण अवश्य भेट द्या माझ्या गॅरेजला. आज ते माझे एक मित्र म्हणून नाही, एक कस्टमर म्हणून ते त्यांनी एक व्हिडिओ बनवलेला आहे. ते मित्र वगैरे नाहीत, पण एक कस्टमर म्हणूनच माझे मित्र झालेले आहेत. त्यांना एक इच्छा झाली माझा व्हिडिओ बनवायची, माझं काम बघून. म्हणून मी पण एक सांगतो मला एक नाही का, अवश्य सांगतो की एकदा माझ्या गॅरेजला येऊन अवश्य भेट द्या, कामाची गॅरंटी देतो मी माझ्या.
धन्यवाद. तर मित्रांनो, मी त्यांचा तुम्हाला नंबर देणार आहे. मागच्या टायमिंगला आपली लिवा गाडी सर्व्हिसिंग केली होती, इतकी सुंदर गाडी सर्व्हिसिंग केली ना, मी ज्यांना त्यांना भेटले की सांगतो की तुम्ही माळेगावमध्ये गेला ना, तुम्ही आमच्या मित्राकडे जावा. आमचे मित्र पण आहेत ते, आज मला कस्टमर म्हणतात, पण आमचे मित्र आहे.
कस्टमर म्हणून माझे मित्र आज झाले, आज मित्र झाले माझे.
झालेले आहेत ते. असं माझी ओळख त्यांनी सांगितली, पण मी ज्या ज्या टाइमला या ठिकाणी काम करणार, नक्की त्यांचा मी व्हिडिओ करणार आणि मी तुम्हाला सांगणार. तर दिलेल्या नंबरवर त्यांना कॉल करा आणि तुमचं कुठलंही काम जर असेल तर ही खात्रीशीर काम करतात. अतिशय सुंदर काम आहे तुमचं. सर्व बारामतीमधनं जेवढे जास्तीत जास्त या ठिकाणी गाड्या येतात तेवढं पहा आणि मला कमेंट सांगा की नक्की त्यांचं कसं काम आहे. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालेल, पण मित्रांनो, हा व्हिडिओ जास्त शेअर करा, म्हणजे आमचे मित्र आहेत त्यांच्यापाशी गाड्या येतील आणि तुम्हालाही त्यांचा अनुभव येईल. धन्यवाद.